हॅलो, नमस्कार. Mom's food kattaमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो आणि तुमचा दिवस सुखमय जाण्यास देखील मदत करो. तर चला आजचे टिफिन आयडिया तुमच्यासोबत शेअर करते. आजचा टिफिन करता करता एक मोठी गडबड झाली आणि ती गडबड पुढे व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणारच आहे फ्रेंड्स. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक नक्की करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब नसाल केला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज आपण करणार आहोत सुकी कर्दी. तर सर्वप्रथम मी बाउलमध्ये सुकी कर्दी काढून घेतली. तर मी विचार करत होती थोडी घेऊ का थोडी ठेवू का, पण डब्यामध्ये अगदी थोडी शिल्लक राहत होती, त्यामुळे मग मी सगळीच घेतली. आता थोडंसं पाणी ना गरम करून घ्यायचं, हलकं वॉर्म होईल ना इतकंच पाणी गरम करायचं आणि नंतर हे पाणी ना सुक्या मच्छीमध्ये घालायचं. असं केल्यामुळे काय होतं माहिती आहे, सुक्या मच्छीमधला जो काही उग्रसपणा असतो ना तो निघून जाण्यास मदत होते आणि आपली जी सुकी मच्छी आहे ना ती खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. तर इथे बघा ही सुकी कर्दी मी ऑलरेडी म्हणजे लॉटमध्ये आणते ना, त्यामुळे व्यवस्थित आधीच ऊन दाखवून मग साफ करूनच फ्रीजमध्ये ठेवलेली असते, त्यामुळे डबा करण्याच्या वेळेस काही गडबड होत नाही आणि घाई देखील होत नाही. तर इथे सुकी मच्छी व्यवस्थित मी पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली आहे. एक 5 मिनटं भिजवायची, म्हणजे आपला कांदा टोमॅटो वगैरेचा जो मसाला आहे तो तयार होईपर्यंत ही भिजवून द्यायची. तर इथे मी कांदे घेतलेले आहेत. आता 3 कांदे घेतले होते, बारीक कट करून घेणार आहे. एकदम फाईन कट करून घ्यायचं, म्हणजे कसं माहिती आहे आपली सुकी कर्दी जेव्हा आपण खातो ना तेव्हा ती खाण्यासाठी खूप छान लागते. तर इथे बघा मार्केटमध्ये ना सध्या नवीन कांदे आलेले आहेत. वरना दिसायला तर खूप चांगले दिसतात कांदे, पण आतून बघू शकता अशा प्रकारे खराब निघतात. बहुतेक कांदे ना असेच निघतात. तर इथे तर थोडंसंच निघालेलं आहे, पण बहुतेक कांदा ना आतून अर्ध्यापेक्षा जास्त कांदा खराब असतो. तर कधी नवीन मार्केट जुने मार्केटमध्ये कांदे येणार आहेत देवास ठाऊक, पण चला काम तर चालवायचंच आहे आपल्याला. तर इथे मी 3 कांदे व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेणार आणि मग बारीक कापून घेणार आहे. इथे कांदा जोवर बारीक होतोय ना तोवर मी तेल देखील गरम करत ठेवणार आहे, कारण कांदा कापायला जितका वेळ लागतो ना तितक्या वेळामध्ये तेल गरम होतं आणि आपला टाईम देखील खूप कमी लागतो टिफिन वगैरे करण्यासाठी. तर तुम्ही असं करता का मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे एका बाजूला एक काम चालू असतं ना दुसरं काम देखील चालू असतं. तर मी म्हणजे असं कधी करत नाही की भरपूर सारे कांदे टोमॅटो लसूण सगळं कापून वगैरे ठेवलं आहे आणि मग गॅस चालू करायचं. ह्यामध्ये मला असं वाटतं पर्सनली की खूप वेळ जातो. तर मी एका साईडला जर कांदा शिजत ठेवला की दुसऱ्या साईडला मग लसूण वगैरे साफ करते, म्हणजे काम टाईम खूप कमी लागतो आणि टिफिन देखील पटापट लवकर होतं. तर इथे मी लसूण साफ करून घेते. तर लसूण साफ करताना ना लसूण मी पहिला ठेचून घेतला आहे आणि मग वरची साल काढणार आहे. असं केल्याने लवकर आणि पटकन असा लसूण साफ केला जातो. तर इथे मी ना खलबत्त्याचा वापर करत आहे लसूण ठेचण्यासाठी. आता तुम्ही म्हणाल खलबत्त्यामध्ये टाकून लसूण ठेचायचा असतो आणि तुम्ही असं कसं लसूण ठेचताय. तर फ्रेंड्स, याची एक खूप मोठी गंमत आहे. जेव्हा मी खलबत्ता विकत घ्यायला गेली तेव्हा त्यांनी मला हा खलबत्ता दिला होता. त्यांना मी विचारलं होतं की हा लोखंडाचा आहे का? ते म्हणाले नाही नाही लोखंडाचा नाही, ह्याला गंज लागेल का? ते म्हणाले अजिबात नाही ताई, गंज लागणार नाही. पण जेव्हा घरी आणलं ना, अगदी थोडंसं जरी लसूण ठेचलं किंवा ओलं जरी राहिलं, ओलं तर नाहीच मी ठेवत, पुसून घेते, पण तरी देखील त्याला नेहमी गंज लागलेलं असतं आणि मग मला ते गंज लागलेल्यामध्ये ठेचायला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी उपड्या साईडनं ठेचते. तर इथे कांदा फ्राय करून झाल्यानंतर मी त्यामध्ये लसूण घातलं. लसूण व्यवस्थित फ्राय झालं की 2 बटाटे बारीक कट करून घेतले होते ते घातले, परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये मसाले घालायचे. तर अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला घालून व्यवस्थित परतून घेतलं. एक हिरवी मिरची उभट आकारामध्ये कट करून घेतली. आणि इथे झाली होती गंमत की जी सुकी कर्दी आहे ना ती पाण्यातून काढून पिळून घ्यायची आणि मग आपल्या ह्या बटाट्याच्या मिश्रणामध्ये घालायची. ती व्हिडिओ क्लिप झाली मिस, कारण आईचा कॉल आला आणि व्हिडिओ चालू आहे की नाही हे लक्षातच राहिलं नाही माझ्या. तर बटाटा शिजला आणि नंतर माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, व्हिडिओ तर चालूच नाही, पण कायच करू शकतो. तर तो व्हिडिओ तर मिस झाला आहे. पुन्हा एकदा कधीतरी तुमच्यासोबत ही डिटेल रेसिपी पुन्हा शेअर करेन. तर सुकी कर्दी ना पाण्यातून काढायची, पिळून घ्यायची आणि मग ह्याच्यात घालायची. ह्याच्यात अजिबात पाणी घालायचं नाही. 5 मिनटं वाफ द्यायची. बटाटा शिजला की टोमॅटो घालायचा. पातीचा कांदा बारीक कट करून घातलेला आहे. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला स्किप करायचं असेल स्किप करू शकता. आणि अगदी शेवटी यामध्ये घालायचं आहे मीठ. ताट ठेवायचं, ताटावर थोडंसं पाणी ठेवून एक मस्त अशी वाफ द्यायची. पाणी न घालता ही सुकी कर्दी बघू शकता किती मस्त अशी शिजलेली आहे ती. वरनं अगदी थोडंसं गरम मसाला तुम्ही घालू शकता, पण मी फोडणीलाच घातला होता त्यामुळे मी घातलेला नाही. आणि वरनं खूप सारी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स द्यायचा आणि आपली मस्त अशी सुकी कर्दी आणि बटाटा तयार झालेला आहे. तर नक्की सांगा मला ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती. आणि आता मी करणार आहे ज्वारीच्या भाकऱ्या. बाजरीच्या भाकऱ्या थोड्याशा अशा काळपट होतात, पण ज्वारीच्या भाकऱ्या काळपट होत नाहीत, मस्त अशा व्हाईट होतात. आणि टिफिनसाठी ना थोडंसं असं चांगलं, म्हणजे चांगलं डोळ्यांना दिसेल असं काहीतरी द्यावं असं मला वाटतं. म्हणून मग मी ना नेहमी बाजरीच्या जेव्हा भाकऱ्या करते त्या घरात खाण्यासाठी आणि ज्वारीच्या भाकऱ्या करते त्या टिफिनला देते. तर इथे मी सुक्या पिठावरतीच भाजून घेतलेले आहे. थोडं थोडं गरम पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं आणि नंतर हातानेच थापून घेतलेले आहेत. दोन्ही म्हणजे एका बाजूला पाणी लावायचं, पिठाकडची जी बाजू असते ना ती वरती ठेवायची, त्यावरती पाणी लावायचं. तवा खूप गरम ठेवायचा, म्हणजे तवा हलका गरम असला तरी भाकरी फुलणार नाही आपली, त्यामुळे तवा हाय फ्लेमवरती गरम करायचं आणि मग भाकरी घालायची. वरच्या बाजूचं जे पाणी लावलेलं असतं ते सुकलं की मग पलटायचं आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायची. मस्त अशी टम्म फुलते ही भाकरी, नक्की ट्राय करा. डिटेल रेसिपी हवी असल्यास मला कमेंट करून नक्की सांगा, नक्की डिटेल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथे बघू शकता आपली भाकरी मस्त अशी फुलणार आहे. 2 मिनटं तरी लागतात पण फुलते भाकरी. आणि गॅसवर वगैरे जे भाजतात ना ते मला म्हणजे चपाती किंवा भाकरी गॅसवर भाजणं आवडत नाही, म्हणून मी अशाच प्रकारे तव्यावरती दोन्ही बाजूने हलक्या हलक्या हाताने प्रेस करूनच भाकरी मस्त अशी फुलवते. तुम्ही कशा प्रकारे भाकऱ्या फुलवता मला कमेंट करून नक्की सांगा फ्रेंड्स. तुम्ही गॅसवर भाजता का हे देखील मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा व्यवस्थित अशी आपली भाकरी मस्त टम्म फुललेली आहे. आणि आता आपण पॅक करणार आहोत टिफिन. तर टिफिनसाठी सर्वप्रथम मी दिलेली आहे सुकी कर्दी आणि बटाट्याचं सुकं केलेलं आहे ते, आणि सोबत देणार आहे ज्वारीची भाकरी. इथे बघू शकता किती मस्त अशी मऊ लुसलुसीत अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. आणि सोबत ना तिळाचे लाडू देणार आहे. तर तिळाचे लाडू तुम्ही म्हणाल एवढा लेट का, तर खरंच फ्रेंड्स मी तिळाचे लाडू केले आणि ऑफिसमध्ये देण्यासाठी विसरले होते, तर आज लगे हात देऊन टाकलेले आहेत, सगळ्यांसाठी दिलेले आहेत, त्यामुळे जास्त दिलेत. तर कसं वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. Bye friends.